राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते प्राध्यापक सलोनी हरकळ यांच्या पुस्तकाचे पेडगाव येथे प्रकाशन. पेडगाव येथील मूळ रहिवासी असलेल्या आणि सध्या भारतीय विद्यापीठ पुणे येथे कार्यरत असलेल्या प्राध्यापक सलोनी संजय हरकळ यांच्या पुस्तकाचे आज रविवार 3 ऑगस्ट रोजी पेडगाव येथे परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. या प्रकाशन सोहळ्यास व्यासपीठावर माजी मंत्री सुरेशराव वरपुडकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे पाथरी विधानसभा अध्यक्ष संतोष देशमुख, भाजप जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, सरपंच सविताबाई हरकळ, उपसरपंच राजश्री देशमुख, प्राध्यापक सलोनी हरकळ आणि त्यांची आई डॉक्टर शारदा हरकळ, वडील संजय हरकळ, आशिष हरकळ, ग्रामपंचायत सदस्य गोपाल देशमुख, प्रशांत हरकळ, दीपक देशमुख, बालू खरात, माजी उपसरपंच शेख सलमान, निखिल मांडे, स्वप्नील देशमुख, विवेक हरकळ यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
माझं नाव सलोनी संजय हरकळ. मी पेडगाव येथील रहिवासी आहे आणि मी सध्या भारती विद्यापीठ येथे प्रोफेसर म्हणून कार्यरत आहे. आज माझं पुस्तक The Evolving Stage: A Journey Through Contemporary Indian Theatre हे इंग्रजी भाषेतलं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे आणि त्या प्रकाशन सोहळ्याला पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर ह्या उपस्थित होत्या आणि त्यांनी माझ्या पुस्तकाचं प्रकाशन केलं, जे की माझ्यासाठी खूप मोठी बाब आहे. आणि एका महिलेनं लिहिलेलं पुस्तक एका महिलेद्वारे प्रकाशित होणं हेही माझ्यासाठी एक खूप संधी म्हणू शकतो आपण. तर आजच्या दिवशी ही एक सुरुवात समजेल मी आणि इथून पुढं साहित्य क्षेत्रात अनेक अनेक पुस्तकं लिहून किंवा अनेक योगदान देऊन मी कला ह्या क्षेत्राला पुढं नेण्याचा प्रयत्न करेन.